भगुरच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात दत्त जन्मोत्सव सोहळा साजरा. बुधवार दिनांक सत्तावीस रोजी महाप्रसाद वाटपाने सप्ताहाची सांगता. Bhagur येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास आणि सेवा केंद्र येथे दिनांक वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दरम्यान श्री दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या आदेशान्वये परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनाने सोहळा साजरा करण्यात आला. सातही दिवस प्रहर सेवा, गणेश याग, गीतायाग, स्वामी याग, चंडी याग, मल्हारी याग, रुद्रयाग या सेवा करण्यात आल्या. एकूण दोनशे पासष्ट सेवेकरी यांनी गुरुचरित्र पारायण सामुदायिक स्वरूपात पूर्ण केले. प्रहर सेवा, स्वामीचरित्र, नवनाथ भक्तिसार, श्री दुर्गा सप्तशती, भागवत ग्रंथाचेही पारायण यावेळी करण्यात आले. श्री रामरक्षा स्तोत्र व हनुमान चालिसा यांचे पठण करण्यात आले. श्री दत्तजयंतीनिमित्त आयोजित सप्ताह यशस्वीतेसाठी केंद्र प्रतिनिधी मंगेश बुरके, मधुकर बोराडे, यशवंत मोरे, सुनील ससाने, सागर बडदे, किरण कापसे, विठ्ठल देशमुख, समाधान सूर्यवंशी, चैतन्य शिंदे, रोहित शिंदे, विकास करंजुले, चेतन सूर्यवंशी, रोहित होळकर, लता थापेकर, संजय सहाने, सुनील साळुंके, गणेश कासार, बाळकृष्ण वाघ, मधुकर पाळदे, विद्या करंजकर, वैष्णवी वालझाडे, धनंजय वालझाडे, प्रतिभा वाघ, अशोक आहेर आदी सर्व सेवेकरी बंधू भगिनी यांनी परिश्रम घेतले. जागतिक कृषी दिनानिमित्ताने आदरणीय आबासाहेब यांनीही सेवेकरांना मार्गदर्शन केले. महाप्रसाद वाटप करून बुधवारी सप्ताहाची सांगता करण्यात आली. अतिशय प्रसन्न आणि मंगलमय वातावरणामध्ये सर्व सेवेकरी बंधू भगिनींनी सर्व कार्यक्रमांचा लाभ घेतला. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Bhagur, Nashik.